नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं दुपारचं टायमिंग आहे, जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग मी घेतलेले आता हे गॅसचे जे आहे ना इथलं ते आपण जिथं चालू करतो ती फ्लेमचं, तर ते ढिल्लं झालेलं होतं नट, त्यामुळे ते सारखं इकडे इकडे होत होतं. तर मी तो ढिल्लं झालेलं नट पॅक करून घेतलं. त्याच्यानंतर मग आतून पण सगळी शेगडी वगैरे क्लीन करून घेतली आणि तेच माझं दुपारी चाललेलं होतं. आणि आधीची जी तुळस होती या कुंडीतली तर ती जळालेली होती, तर तिथंच मी दुसरं रोप आणून लावलेलं आहे आता तुळशीचं. इशूचा आणि हर्षूचा खेळ. इशू तर कुठं जाऊन बसली आहे सोप्यावर आणि हर्षू इथं. आणि हर्षू ये रे, हर्षू या, बाय बाय कर रे Harshu. Harshu bye bye, Harshu bye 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 पिल्या. गॅसची शेगड्या वगैरे क्लीन करून झाल्या. त्याच्यानंतर मग मी हॉलमध्ये आलेले होते. तर हा जो टिपॉय आहे तर त्याच्यावरतीच आमचा TV ठेवलेला असतो, तर त्याच्यावरती पण भरपूर अशी धूळ साचलेली होती. तर मग मी ते त्याचे जे कपडा आहे तो झटकून आले बाहेर आणि धुवायला भिजू घालून आलेले आहे तो कपडा. आता इथलं सगळं पुसून घेते मी आणि त्या टिपॉयवरचं सगळं सामान काढलेलं आहे मी. आणि त्याचबरोबर TV पण पाठीमागच्या साईडला खूप धूळ बसलेली होती, तर ते करून घेते मी. सुट्टीला आलं की माझं तेच असते की TV वगैरे साफ करून घ्यायचा, कारण त्यांना काही एवढं होत नाही, त्या म्हणजे रोजचं करतात असं, पण असं एवढं डेली म्हणजे 15 दिवस 20 दिवसातनं क्लीन करणं होत नाही. मग मी आले सुट्टीला की करून घेत असते सगळं क्लीन. आणि त्याचबरोबर इथं गाय आणि वासरूचं पण मूर्ती होती, तर ती पण चांगली स्वच्छ पुसून घेतली मी. आणि खालच्या साईडला पण अशी धूळ वगैरे झालेली होती, तर ते पण नीट करून घेतलं. आणि वायर ज्या आहेत त्या पण नीट करून घेतल्या. आणि तो बोर्ड आहे तर त्याच्यावरती पण अशी खूप धूळ वगैरे साचलेली होती, तर त्याला पण पुसून घेतले मी. आणि इशू आणि हर्षूचं पण कडेला खेळायला चाललेलं होतं, तर त्यांना बोलत बोलत माझंही काम चाललं होतं दुपारच्या टायमिंगमध्ये. आणि बाहेर पाऊस पण येत होता थोडा थोडा. असं पाऊस यायला लागलेला आहे. आणि ह्या बघा आमचं उडीद तर कसं झालेलं आहे, पावसाने छान झाले. मोत्या कसं मध्ये जाऊन बसलंय, चांगला मोठा मोठा झालाय आता. एकदा एकच पाऊस झाला रात्रीच्याला जरा थोडंसं, तर छान झालं एवढे.
ही मूग आहे इथं आणि पलीकडच्या साईडला सगळं उडीद आहे. थोडासा पाऊस झाला आता बाहेर, तोपर्यंत मी सगळे कपडे वगैरे धुतलेले आणून टाकले होते, सगळे आतमध्येच टाकले होते वाळायला. असं बेडवरती वगैरे टाकले थोडेसे आणि बाकीचे जे आहेत ते आता हॉलमध्ये टाकले झोळीवरती वगैरे वाळायला.
पोलीस स्टेशननी कंप्लेंट न घेता त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही, त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी आज निषेध करणार आहोत.
हर्षू खेळतोय इथं, हर्षू झोपलीये.
नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट बनावट प्रमाणपत्राचा गैरवापर करून कोणी पोस्ट मिळवत असतील तर अशी जेवढी जेवढी नॉन क्रिमिनल
मोत्या कोण आले, कोण आले? मोत्या मोत्या कसं पळायला. हर्षू घ्यायचं म्हणून रडायला लागलाय माझ्या पाठीमागं. यायचं का हर्षू, यायचं? तर धुतलं आता हे कवर आणि जसं ठेवले आता इथं टीव्हीच्या इथं गाय वासरू आणि हे आणि फुल आहे ते इथं ठेवले. ते सगळं आवरल्यानंतर मग इव्हिनिंगच्या टायमिंगला ह्या ज्या साड्या वगैरे आहेत कपाटातल्या तर त्या आवरायला घेतलेल्या आहेत मी. काय काय म्हणजे नवीन कुठं ठेवायच्या, जुन्या वगैरे कुठं, या ऑर्गनायझरमध्ये कुठं ठेवायच्या, तर ते सगळं आता विचार करून मी ठेवते त्या साड्या. बाहेर पाऊस चालूच आहे. चांगलाच पाऊस चालू आहे, सगळं पाणी पाणी साचले, दिवसभर पाऊस चालू आहे थोडा थोडा. तुळशीचं रोप सकाळी लावलेलं छान आले ते आता. छान असा चिवडा पण तयार झाला आणि त्यामध्ये कढीपत्ता वगैरे पण टाकलेले आहे आणि फरसाण टाकलेले वरतून. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.